कडेगाव तालुक्यात संतोष देशमुख यांच्या हत्येचे पडसाद, सामाजिक व राजकीय नेत्यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक. सध्या महाराष्ट्रभर बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण गाजत आहे. या हत्येमधील काही आरोपींना मकोका गुन्हा लागलेला आहे. ज्या खंडणीमध्ये मुख्य आरोपी असणाऱ्या वाल्मिक कराडवर मकोका लावण्यात आल्यावर परळीमध्ये कराड समर्थकांनी संतोष देशमुख यांना न्याय मिळावा व दोषींना फाशीची शिक्षा व्हावी म्हणून अविरत लढा देणाऱ्या सामाजिक व राजकीय नेत्यांच्या प्रतिमेची विटंबना केली होती. मयत देशमुख व परभणी येथील सूर्यवंशी कुटुंबाला न्याय मिळावा म्हणून आमदार सुरेश धस, आमदार जितेंद्र आव्हाड, आमदार संदीप क्षीरसागर, आमदार प्रकाश सोळंके, खासदार बजरंग सोनवणे, सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया यांनी आवाज उठवला होता. तसेच देशमुख व सूर्यवंशी हत्या प्रकरण शासनाकडे लावून धरल्यामुळेच सदर देशमुख प्रकरणातील दोषींचे सर्व पुरावे सापडल्याने वाल्मिक कराडवर मकोका अंतर्गत न्यायालयाने कारवाई करण्यासाठी न्यायालयीन कस्टडी दिली. यामुळे कराड समर्थक चांगलेच संतप्त झाले व त्यांनी परळी बंद ठेवून यांच्या प्रतिमेची विटंबना केली. याचे पडसाद कडेगाव तालुक्यातही उमटल्याचे दिसून आले. या विटंबनेला जशास तसे उत्तर देण्यासाठी डॉक्टर पतंगराव कदम सोन हिरा सहकारी साखर कारखाना लिमिटेड वांगे येथील ऊस तोडणीसाठी आलेल्या ऊस मजूर संघटनेतर्फे आमदार सुरेश धस व इतर समर्थकांनी संघर्ष योद्धा मनोज जरांगे, आमदार सुरेश धस, आमदार संदीप क्षीरसागर, खासदार बजरंग बाप्पा सोनवणे, आमदार प्रकाश सोळंके, अंजलीताई दमानिया यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक घातला. यावेळी मुकादम भरत लवांडे, बाबू देवकर, जालिंदर देवकर, संजय रायते, नितीन लवांडे, बापू महाराज राजपुरे, रामा राजपुरे, सतीश लवांडे, नारायण राजपुरे, बाबूराव मळेकर, सर्जेराव कोल्हे, सतीश कळसुले, सुभाष कोल्हे, सखाराम जाधव, दादासाहेब जाधव, गोरख बावणे, सुंदर लवांडे तसेच सुनील राजपुरे, आबा लवांडे, बंडू वारे यांचेसह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.